जय भीम. या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या वतीने जिल्हा प्रमुख किशोरदादा कांबळे हे स्वतः आणि सर्व जामभाऊ धुळे, भरणे सर, राष्ट्रपाल दादा सावतकर, सिंगम ढगे, आम्ही सर्वजण माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी यांना भेटण्यासाठी आलेलो आहोत. विषय असा आहे, नाही म्हटलं तरी आजही बौद्ध दलित असतील, महाराष्ट्रात अन्याय अत्याचाराचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे. आणि त्याचंच उदाहरण द्यायचं जर झालं तर 27/6/2024 रोजी एक बालिका, तिच्यावर एका माजलेल्या गावगुंडाने, एका गुंड प्रवृत्तीच्या मुलांनी विनयभंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे, जातीवाचक शिवीगाळ करण्याचा प्रयत्न केलेला आहे. संबंधित विषयाला अनुसरून 27/6/2024ला वसंतनगर पोलीस स्टेशन येथे कायदेशीर गुन्हा दाखल झालेला आहे आणि विशेष म्हणजे मुलीला मारहाण सुद्धा केलेली आहे. आज जवळपास 17-18 दिवस होत आहेत. ज्या आरोपीवर अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे, ज्या आरोपीवर पोक्सोसारखा गुन्हा दाखल झालेला आहे, ज्या आरोपीवर 354 ए, 354 डी, इतर भारतीय दंडविधान अन्वये गुन्हे दाखल झालेले आहेत, असे गंभीर गुन्हे दाखल झालेले असताना, सदर मुली ही अनुसूचित जातीची असताना, सदर मुलगी अल्पवयीन असताना आज 18 दिवसात सुद्धा आरोपीला अटक झालेली नाही. त्याबद्दल मी पोलीस प्रशासनाचा भीम टायगर सेनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. उलट पोलिसांनी आरोपीला अटक करण्याऐवजी एक 5-6 दिवसापूर्वी आरोपीचे वडील, आरोपीची आई, आरोपीचे इतर नातलग फिर्यादीच्या घरी जाऊन केस मागे घे अन्यथा तुमचे हातपाय तोडू, केस मागे घे अन्यथा तुम्हाला जीवानिशी मारू म्हणून गंभीर धमकी देतात. त्या संदर्भात सुद्धा रितसर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. आणि म्हणून आज मी Dadasaheb Shelke, राष्ट्रीय अध्यक्ष भीम टायगर सेना, मी स्वतः किशोरदादा कांबळे, जिल्हा प्रमुख यवतमाळ व सर्व भीम टायगर सेनेच्या पदाधिकाऱ्यांना घेऊन या ठिकाणी माननीय पोलीस उपविभागीय अधिकारी साहेब यांची भेट घेऊन आरोपीला तात्काळ अटक करा, अन्यथा 10 दिवसाच्या आत सदर आरोपीला तात्काळ अटक नाही केली तर भीम टायगर सेनेच्या नेतृत्वात भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते, फिर्यादी, फिर्यादीचे नातलग, आम्ही सर्वजण या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालय पुसद येथे आमरण उपोषण बसणार आहोत. भविष्यात काही उपोषणकर्त्याची जीवितहानी झाली तर त्याला संबंधित पोलीस प्रशासन जबाबदार राहील, याची नोंद घ्यावी. यासाठी या ठिकाणी आम्ही भेट घेण्यासाठी आलेलो आहोत. वेळ पडली तर आम्हाला आंदोलन सुद्धा करावं लागेल, त्याची आमची तयारी आहे. हे पोलीस प्रशासनानं त्याची गांभीर्याने दखल घ्यावी एवढ्या ठिकाणी सांगतो, थांबतो. जय भीम, जय संविधान.